दत्तात्रयजी भोसले, डॉक्टर शरदजी शिर्के, तसेच नागेशजी डोंगरे, दिगंबरजी यादव, ॲडव्होकेट दत्तात्रयजी खडतरे, माननीय मधुकरजी भडंगे, आमचे कैलासजी कोळी, सतीशजी दत्तू, समाधानजी हेंबाडे, आमचे नजीरभाई इनामदार, आमचे ॲडव्होकेट राहुलजी घुले, युवराजी घुले, विक्रम शेंबडे, परमेश्वरजी पाटील, आमचे स्वप्नीलजी निकम, आमचे शिवाजी अप्पा पवार, तसेच या निमित्तानं आमचे दामाजी कारखान्याचे संचालक औदुंबरजी वाडदेकर साहेब, आमचे सरोजभाई काजी, दिगंबरजी बगरे, बबलूजी सुतार, आमचे बाळासाहेबजी नागणे, सर्व उपस्थित मान्यवर, व्यासपीठावरचं जर कोण राहिला असेल, रशीदभाई वगैरे सगळे आमचे पंकज, सगळ्यांची दिलगीर व्यक्त मोरे सर, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आकाशजी अवघडे, तसेच ज्यांनी समर्थ साथ दिले ते आमचे खंडूजी खंदारे, मल्हारीजी कांबळे, अंकुशजी अवघडे, नागेशजी अवघडे, उपाध्यक्ष सूरजजी कांबळे, आदित्यजी अवघडे, ऋतिक अवघडे, पवन कांबळे, करण कांबळे, ऋतिकजी अवघडे, तसेच रवी अवघडे, सर्व आमचे अजित अवघडे, या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मंडळाचे सदस्य, मंडळाचे पदाधिकारी आणि आजच्या या साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे ज्या गुणवंतांना पुरस्कार वितरण सोहळा केलेले आहेत ते पुरस्काराचे मानकरी डॉक्टर शीतलजी शाह, तसेच बाळासाहेबजी नागणे, आमचे सरपंच शिवाजीराव सलगर, सोमाजी अवघडे, धोंडीबाजी साखरे, नामदेवजी अवघडे, सारिकाताई सलगर, आमचे हैदरभाई केंगार, हिरालालभाई तांबोळी, तसेच मारुतीजी दवले, गैबी उर्फ आबा पारादे आणि वारी परिवार, तसेच धनंजयजी माने, या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व माझ्या माता भगिनी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे तरुण सहकारी, ज्येष्ठ मंडळी आणि पत्रकार मित्र, आज साहित्यरत्न लोकशाहीर लोकसम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी विविध कार्यक्रम आज होत आहेत. अतिशय आनंद होतोय.
खरं म्हणजे डॉक्टर अण्णाभाऊंच्या जीवनाचा प्रवास हा अत्यंत खडतर प्रवास, हा असा कुठल्याही माणसाला असा जीवनामध्ये खडतर प्रवास येऊ नये, परंतु लहानपणापासूनच आज आमचे दिगंबरजी यादव यांनी सांगितलं त्यांच्या मनोगतातून सुद्धा की अण्णाभाऊंच्या लहानपणाच्या दीड दिवसाच्या शाळेला सुद्धा जेवढा संघर्ष करावा लागला, हा संघर्ष करत असताना त्या ठिकाणी क्रांतिसिंह नाना पाटलांचं सुद्धा त्यांचा संवाद झाला आणि त्या त्यानंतर सुद्धा अण्णाभाऊंनी फकीरा कादंबरी असेल, अशा अनेक का-, कादंबऱ्या, वारणेचा वाघ असेल, तर अशा अनेक कादंबऱ्या लिहिल्या, अनेक गीतं लिहिली, अनेक त्या ठिकाणी पोवाडे केले, अनेक क्रांतिकारी निर्णय घेण्याचं काम अण्णाभाऊंनी या समाजामध्ये देण्याचं काम केलं. खरं म्हणजे अण्णाभाऊंचं अनेक कामं, या कामातून अण्णाभाऊंनी खरं म्हणजे दीड दिवसाची शाळा करून सुद्धा एवढ्या कादंबऱ्या एवढ्या सगळं समाजाला देत असताना अण्णाभाऊंनी चित्रपटसृष्टीला सुद्धा हे मोठं योगदान देण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये वारणेचा वाघ या पुस्तकावर सुद्धा पिक्चर निघाला आणि यामध्ये अण्णाभाऊंनी मराठी चित्रपटसृष्टीला सुद्धा अनेक साहित्य देण्याचं काम या ठिकाणी अण्णाभाऊंनी केलं. अतिशय चांगल्या पद्धतीनं मराठी चित्रपटसृष्टी असेल, अनेक लोकक्रांतिकारी निर्णय असतील, गोवा मुक्ती संग्राम असेल, संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, यामध्ये मोठे योगदान देण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. आपण बघतोय अण्णाभाऊंचा रशियामधलाच प्रवास नाही तर अण्णाभाऊंचा प्रवास हा महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी घडून आला आणि अनेक ठिकाणी क्रांतिकारी निर्णय घेण्याचं काम, डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावरती काम करण्याचं काम अण्णाभाऊंनी या निमित्तानं केलं. आणि बाबासाहेबांचं अनुपालन करत असताना या ठिकाणी अण्णाभाऊंनी या समाजामध्ये स्पृश्यता अस्पृश्यता हे सुद्धा काढण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. अण्णाभाऊंच्या लेखणीतून अनेक क्रांतिकारक तयार झाले आणि या क्रांतिकारकांनी क्रांती घडवून या समाजाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी अण्णाभाऊंनी केलं. मला अतिशय खरं म्हणजे सांगताना भावूक होतो की अण्णाभाऊ ज्या वेळेला आजारी पडले, अण्णाभाऊंच्या ज्या झोपडीत आजारी पडले होते त्यावेळेला भारताचे पंतप्रधान मुंबईमध्ये आले असताना अण्णाभाऊंच्या झोपडीत पंतप्रधान जात असताना त्यावेळेला पंतप्रधानांनी विचारलं, अण्णाभाऊ एवढे तुम्ही मोठे एवढे साहित्यकार या झोपडीत राहताय आणि एवढ्या छोट्याशा चौकटीतून मला यावं लागलं, तर याचं रहस्य काय? तर अण्णाभाऊंनी सांगितलं, माझी चौकट छोटी आहे, कारण येणारा प्रत्येक माणूस हा नम्र होऊनच या ठिकाणी माझ्या घरात आला पाहिजे. म्हणून देशाचे पंतप्रधान जरी असले तर ते नम्र होऊनच अण्णाभाऊंच्या चौकटीतून घरात गेले. तर अशा पद्धतीचे अण्णाभाऊंचे विचार सुद्धा आज समाजामध्ये आपल्याला रुजवणे हे खूप महत्वाचं आहे. अण्णाभाऊंचं मी आता सांगितलं की या कार्यक्रमामध्ये म्हणजे मगाशीच मी बोललोय, सूर मिळाला पाहिजे आणि खरं विक्रम मिळाला पाहिजे का नाही? खरं पंकज, आपल्या आदेश काय म्हणते? हा, मी ठरवून नाही, पण त्यांनी दोघांनी मनं जुळली पाहिजे, दोघांनी बी एकत्रित सूर मिसळला पाहिजे, ही विनंती परत एकदा.